महाराष्ट्रात गुटखा माफियाविरुद्ध मोठी कारवाईची तयारी, सरकार कडक कायद्याचा विचार करत आहे. नमस्कार मित्रांनो, आपण Tripti Praman पाहत आहात. महाराष्ट्र सरकारने गुटखा आणि तंबाखूशी संबंधित अवैध व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक मोठा पाऊल उचलण्याची तयारी सुरू केली आहे. राज्य सरकार या अवैध व्यवसायाविरुद्ध MCOCA, महाराष्ट्र संघटित गुन्हा नियंत्रण कायदा लागू करण्याचा विचार करत आहे. राज्याचे अन्न आणि औषधी प्रशासन मंत्री नरहरी जिरवाल यांनी सांगितले की, महाराष्ट्रात गुटखा आधीपासूनच पूर्णपणे बंदी घातली गेली आहे. तरीही इतर राज्यांतून मोठ्या प्रमाणात गुटखाच्या अवैध वाहतूक महाराष्ट्रात होत आहे, ज्यामुळे विशेषतः विद्यार्थी आणि तरुणांवर सर्वाधिक परिणाम होत आहे. मंत्री जिरवाल यांनी सांगितले की, सरकार आता फक्त लहान दुकानदारांवर कारवाई करणार नाही, तर या संपूर्ण अवैध जाळ्यामागे असलेल्या मोठ्या व्यापाऱ्यांवर, प्रमुख संचालकांवर आणि गुटखा माफियावर सीधी कारवाई करणार आहे. याच कारणामुळे सरकार MCOCA सारखा कडक कायदा लागू करण्याचा विचार करत आहे. त्याचबरोबर मंत्रालयाकडून असेही सांगण्यात आले आहे की, कायदा आणि न्याय विभागाला एक प्रस्ताव पाठवला जाईल, ज्यामध्ये विचारले जाईल की, गुटखा माफियांविरुद्ध कायदेशीररित्या MCOCA लागू करता येईल का? मंत्र्यांनी जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात की, गुटखा आणि तंबाखूमुळे होणाऱ्या कर्करोगासारख्या स्वास्थ्य समस्यांवर जागृती अभियाने तीव्र करावीत, जेणेकरून लोकांना याच्या दूषित परिणामांबाबत योग्य माहिती मिळू शकेल. मित्रांनो, सरकारच्या या पावलावरून स्पष्ट आहे की, येणाऱ्या काळात गुटखा माफियाविरुद्ध मोठी कारवाई पाहायला मिळू शकते. आमची बातमी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.